छत्रपती शिवराय आपल्या सर्वांचं आराध्य दैवत असल्याचं सांगत राजकोट दुर्घटनेबद्दल पंतप्रधानांनी छत्रपतींची मागितली क्षमा वीर सावरकरांचा सा अवमान करूनही माफी लोकां न मागणाऱ्या लोकांसारखी आमची संस्कृती नाही देशाच्या दैवतांना अपमानित करणाऱ्यांना जनतेनं ओळखावं पंतप्रधानांचा विरोधकांवर हल्ला पंतप्रधानांच्या हस्ते आज वाढवण बंदरासह अनेक प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन शहात्तर हजार कोटी रुपयांच्या या बंदरामुळे जागतिक पातळीवर देशाच्या सागरी निर्यातीचं सामर्थ्य कित्येक पटीनं वाढणार महाराष्ट्राकडे विकासाचं सा सामर्थ्य संसाधनं आणि सागरी किनारेही असून या सामर्थ्याच्या वापरासाठी वाढवण बंदर उपयुक्त ठरेल पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास वाढवण बंदरात महाराष्ट्राच्या प्रगतीचं नवं शिखर ठरेल हा प्रकल्प गेम चेंजर ठरणार असल्याचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला विश्वास वाढवण बंदरामुळे महाराष्ट्र पुढची पन्नास वर्ष देशात पहिल्या क्रमांकावर राहील या बंदरामुळे भारत सागरी क्षेत्रातील मोठी शक्ती होईल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन वाढवण बंदराचा विकास करत असताना स्थानिकांसह कोणालाही वाऱ्यावर सोडणार नाही प्रत्येक भूमिपुत्राचं योग्य पुनर्वसन केलं जाईल उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही मुंबईतल्या ग्लोबल फिनटेक कार्यक्रमात पंतप्रधानांचं मार्गदर्शन फिनटेक क्षेत्रानं सामाजिक प्रभाव पाडत तंत्रज्ञानाचं लोकशाहीकरण केलं पंतप्रधानांचे गौरवोद्गार फिनटेक क्रांती केवळ भारतातल्याच नाही तर जगभरातल्या लोकांचं जीवनमान सुधारत असून या क्षेत्राचं भविष्यही उज्ज्वल असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन <द्वारी> उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मालवण इथं भेट देऊन हानी झालेल्या ठिकाणाची केली पाहणी महाराजांच्या कृतीला साजेस सा असं भव्य दिव्य स्मारक उभारण्याची दिली ग्वाही छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला हानी पोहोचल्याप्रकरणी बांधकाम सल्लागार डॉ चेतन पाटीलला कोल्हापुरातून अटक आणि पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत भारतीय क्रीडापटूंची घोडदौड सुरू दहा मीटर एअर रायफल्स स्पर्धेत अबनी लेखराला सुवर्ण त मोना अग्रवालला कांस्य पदक